नमस्कार. ईश्वरी अर्णवला म्हणत असते, अर्णव सर खूप दिवस झाले मी माझ्या आईला भेटायला घरी नाही गेले, मी आईला भेटायला घरी गेले तर चालेल ना? त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर हे काय विचारणं झालं का? केव्हाही जाऊ शकतेस तू, लक्षात ठेव, सर्वात आधी तुझं ते घर. त्यावर मात्र ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर खरंच किती चांगले आहात तुम्ही, मी तर खूपच विचार करत होते की तुम्ही काय बोलाल वगैरे वगैरे. त्यावर अर्णव म्हणत असतो, काय बोलणार म्हणजे? अगं या घराला तू आपलंसं करायचं ठरवलंयस ना, मग त्या नात्याने तू ते घर विसरता कामा नये. आणि लक्षात ठेव, तुला आधी तिथे जाणं मस्ट आहे, कळलं का? कधीही वाटेल तेव्हा जायचं, फक्त सांगून गेलेस तर जरा मनाला बरं वाटेल माझ्या. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर आताही तुम्हाला विचारलंच ना मी? त्यावर अर्णव म्हणत असतो, हो मिस इंदोर, कशी चिडतेस ग माझ्यावर तू. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, ठीक आहे, मी आज संध्याकाळीच जाऊन येते किंवा आज गेले तर उद्या येते, चालेल ना? त्यावर अर्णव म्हणत असतो, ओके, मी येऊ का तुला सोडायला? त्यावर ईश्वरी म्हणत असते, तुम्हाला इतकं काम असतं, इतकं बिझी असता तुम्ही, तुम्ही तुमचं तुमचं बघा, मी माझं माझं बघते. आणि अशातच आता ईश्वरी आणि अर्णवचं हे बोलणं लपून छपून नालायक राकेशने ऐकलेलं असतं. राकेश स्वतःशी बोलत असतो, अरे वा, ही तर आयती संधी चालून आली आहे. ही ईश्वरी एकदा का या घरातून बाहेर पडली का तिला गाठायचं आणि कुठेतरी घेऊन जायचं, मग तिच्याशी असं तसं असा विचार राकेश करत असतो. आणि अशातच आता ईश्वरी घरातून बाहेर पडण्याची वाट राकेश पाहत असतो. इकडे आपण पाहतोय आता अंजली राकेशला म्हणजेच तिच्या नवऱ्याला म्हणत असते, काय हो, मी काय म्हणते, माझं ना आज एका ठिकाणी जायची खूप इच्छा आहे, तुम्ही आलात ना तर मला खूप बरं वाटेल, चला ना आपण दोघांनी त्या ठिकाणी जाऊन येऊया. त्यावर आता राकेश स्वतःशी बोलत असतो, आईला काय मचांड आहे यार हे, एक तर मला ईश्वरीबरोबर मस्तपैकी तिला गाठायचं आहे आणि अख्खी लंगडी माझ्या मागे लागली आहे. त्यावर मात्र राकेशचा चेहरा पाहून अंजली म्हणत असते, अहो काय टेन्शन घेऊ नका, बघा तुमचं काही महत्त्वाचं काम असेल ना तर ते आधी करा, मी काय तुम्हाला उद्याही बोलू शकते, परवाही, तुम्हाला वाटेल तेव्हा. त्यावर राकेश म्हणत असतो, असं कसं, माझ्या बायकोने, माझ्या राणी सरकारने जर एखादी इच्छा व्यक्त केली आहे आणि ती इच्छा मी पूर्ण नको करू तर कसं चालेल? त्यावर अंजली म्हणत असते, आत्ता कसं, अगदी माझ्या मनासारखं बोललात. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, अरे बाप रे बाप, ही तर यार खरंच येणार आहे माझ्याबरोबर, मग माझ्या प्लॅनचं काय, ईश्वरीबरोबर कसा फिरू मी? आणि अशातच आता राकेश म्हणत असतो, ठीक आहे, मी माझी काही कामं पोस्टपोन करतो, काही थोडंफार नुकसान होईल माझं, त्यावर अंजली म्हणत असते, नुकसान? अहो तुमचं नुकसान होणार असेल तर नको, आपण केव्हा नंतर काहीतरी जाऊया. एक काम करा, आज तुमचं तुमचं काम करा काय ते. त्यावर राकेश म्हणत असतो, नक्की ना राणी सरकार नाराज नाही होणार ना? त्यावर अंजली म्हणत असते, अहो मी आणि तुमच्यावर नाराज का होईन? तुमच्यासारखा एवढा केअरिंग नवरा असताना खरंच एखादी स्त्री नाराज होऊ शकते का? त्यावर लगेचच आता राकेशने मस्तपैकी अंजलीला मिठीत घेतलेलं असतं आणि म्हणत असतो, डार्लिंग खरं सांगू का, तुझ्यासारखी इतकी सुंदर, इतकी मनमिळाऊ आणि इतकी समजूतदार बायको भेटली आहे ना, खरंच हे माझं भाग्यच म्हणावं लागेल. आणि अशातच आता अंजलीला असं वाटत असतं की मी तर सातव्या आसमानावर आहे. ती खूपच खुश असते कारण राकेश तिची स्तुती करत असतो. इकडे आपण पाहतोय आता राकेश चटकन स्वतःशी बोलत असतो, यार ती ईश्वरी घराबाहेर तर पडली नसेल, या लंगडीला ना तर सोडणार नाही मी जर ती ईश्वरी घराबाहेर पडली तर. आणि लगेचच आता राकेश म्हणत असतो, राणी सरकार मला आत्ताच्या आत्ता एके ठिकाणी जावं लागणार आहे, माझी महत्त्वाची मीटिंग आहे ना. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, ठीक आहे तुम्ही निघा. राकेश लगेचच आता घरातून बाहेर पडताना ईश्वरी घरात आहे की नाही याचा अंदाज घेत असतो. त्याच दरम्यान त्याला कळून चुकतं की ईश्वरी तिच्या बेडरूममध्ये तयार होत आहे. आता ईश्वरी तयार होत असतानाचा सीन राकेशला पाहायचा असतो, पण ईश्वरीच्या बेडरूममध्ये जायचं कसं? आणि अशातच आता राकेश ईश्वरीच्या बेडरूमला कुठे खिडकी आहे का, कुठे छिद्र आहे का हे सगळं पाहत असतो. आणि शेवटी एके ठिकाणी आता राकेशला खिडकी दिसलेली असते, तिथून राकेश पाहण्याची जी काही इच्छा आहे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो. ईश्वरी छान प्रकारे साडी नेसून आत तयार असते आणि ती मेकअप वगैरे करत असते. तर त्या साडी नेसलेल्या ईश्वरीला पाहून राकेश स्वतःशी बोलत असतो, आईला काय माल आहे यार, खरंच हिच्यासारखी बायको जर माझ्या नशिबात आली असते तर. आणि अशातच आता राकेश स्वतःशी बोलत असतो, पुढच्या पाचच मिनिटात ती बहुतेक घराबाहेर पडेल. आणि अशातच आपण पाहतोय आता राकेश एके ठिकाणी जाम जाऊन थांबलेला असतो. ईश्वरी शेवटी आता घराबाहेर पडताना अर्णवचीच गाडी घेऊन अर्णवच्याच ड्रायव्हरसोबत बाहेर पडते आणि अचानकपणे राकेशचं लक्ष बंगल्यातून बाहेर पडलेल्या गाडीकडे जातं आणि राकेश स्वतःशी बोलत असतो, अरे यार पचका झाला पचका, मला वाटलं ही ईश्वरी बहुतेक ऑटोने किंवा टॅबने जाईल, पण ही तर अर्णवच्याच गाडीने गेली, अर्णवचा ड्रायव्हर घेऊन. आता मी नेमकं काय करू, काहीच करू शकत नाही. काही करायला गेलो तर अर्णवचा ड्रायव्हर आहे, लगेचच तो अर्णवला कॉल करून सगळं काही सांगेल. आणि अशातच आता शेवटी समोरून गेलेल्या ईश्वरीला राकेश थांबवू शकत नसतो आणि तो खूपच आता मूड अपसेटच्या हिशोबाने बसलेला असतो. इकडे आपण पाहतोय राकेश स्वतःशी बोलत असतो, हरकत नाही, हा ड्रायव्हर काय फक्त ईश्वरीला त्याच्या घराजवळ सोडेल आणि निघून जाईल ना. त्यानंतर त्या घरात घुसून मी जो काही धुमाकूळ घालीन तो अगदी पाहण्यासारखा असेल, कारण माझ्या विरोधात जाण्याची हिंमत त्या घराण्यात कोणाचीच नाही आहे. आणि अशातच आता राकेश तिथे जायला निघालेला असतो. इकडे आपण पाहतोय आता रात्रीची वेळ असते, ईश्वरी घरी पोचलेली असते. राकेश स्वतःशी बोलत असतो, यार या घरात शिरून जर तमाशा केला आणि जर ईश्वरीने काही उलटसुलट केलं तर, अशी भीती आता या राकेशच्या मनात असते. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, ईश्वरी अजूनही आली नाही किंवा कॉल नाही, म्हणून अर्णव थेट आपल्या मीटिंगच्या जागेवरून ईश्वरीच्या घरी पोहोचलेला असतो. आता तिथे आलेल्या अर्णवला पाहून राकेश हादरतो. राकेश स्वतःशी बोलत असतो, अरे बाप रे बाप, हा चिंटू कसा काय इथे आला? हा आला म्हणजे नक्कीच माझा सगळं बिंग फुटणार जर मी समोर गेलो तर. मला तर आता समोर जायलाच नको. आणि अशातच राकेश त्या झाडाच्या आड लपून बसलेला असतो. बराच वेळ झालेला असतो, अजूनही राकेश तिथेच असतो. अर्णव घरात जातो आणि घरात गेलेल्या अर्णवचं चांगलं स्वागत होतं. अशातच आता सुप्रिया म्हणत असते, अर्णव खरंच तू आलास मला खूप बरं वाटलं. आणि अशातच आपण पाहतोय नम्रता म्हणत असते, काय अर्णव सर तुम्हाला आमच्या इशूशिवाय जमत नाही की काय? ती आली तर मागोमाग तुम्हीही आलात. सगळेच हसायला लागतात. आणि अशातच आता अर्णव म्हणत असतो, नमुताई असं काहीच नाही आहे, म्हटलं ईश्वरीचा कॉल नाही, ती येणार कधी हे माहीत नाही, तर म्हटलं तुम्हा सगळ्यांना एकदा भेटावं येऊन आणि तिलाही विचारावं माझ्याबरोबर आत्ता येते का ती उद्या येणार आहे. त्यावर लगेचच ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर अहो मी तुम्हाला मेसेज केला होता, बघितला नाही का तुम्ही? त्यावर अर्णव म्हणत असतो, अच्छा मेसेज केला होता का? नाही नाही माझं लक्ष नाही म्हणून नाही बघितलं. आणि अशातच आता शेवटी छान प्रकारे त्या सगळ्यांचं बोलणं सुरू असतं आणि इकडे बाहेर राकेश कोपऱ्यात बसून तळमळत असतो. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, या राकेशचा जो काही प्लॅन आज फ्लॉप झाला आहे तो असाच झाला पाहिजे होते का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.